नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक 4 जुलै 2024चे दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर कांदा भावामध्ये सुधारणा होण्यास परत एकदा सुरुवात झालेली आहे. काही बाजार समित्यांमध्ये कांद्याला उच्चांकी दर देखील मिळाला आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला उच्चांकी दर मिळाला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली आहे 15,341 क्विंटलची, किमान दर आहे 400 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2700 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे शेवगाव, आवक आलेली आहे 920 क्विंटलची, किमान दर आहे 2800 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3000 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, आवक आलेली आहे 17,100 क्विंटलची, किमान दर आहे 1100 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3380 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2900 रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.